या विभागामध्ये जे काम केलं आणि त्या कामातून त्यांनी जी संघटना निर्माण केली आणि त्या संघटनेच्या माध्यमातून या कराड तालुक्यामध्ये एक सक्षमपणे जो सहकार उभा केला, या सहकाराच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांना सत्तेच्या केंद्रस्थानी नेण्याचा सातत्यानं काकांनी प्रयत्न केला होता आणि तो आजही अखंडपणे त्या संघटनेच्या माध्यमातून चालू आहे. खरोखरच काकांची जी वाटचाल होती ती अत्यंत विलक्षणीय अशी एक कथारूप असल्यासारखं आहे की 68 सालामध्ये काकांनी समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये पदार्पण केलं आणि पदार्पण करत असताना त्यांनी जिल्हा परिषद, जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून काम सुरू केलं. काकांनी जिल्हा बँकेमध्ये काम करत असताना जे जिल्हा बँक, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेला एक वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं की ज्याच्या माध्यमातून ही बँक महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशामध्ये एक अग्रगण्य म्हणून बँक काकांनी तिची कार्यप्रणाली तयार केली आणि त्यातून ही एक बँक आजही त्या पद्धतीने चालू आहे. कराड तालुक्यामध्ये काम करत असताना काकांनी शेती उत्पन्न बाजार समिती असेल, कोयना दूध संघ असेल किंवा कराड खरेदी विक्री संघ असतील, या संस्थांचं नेतृत्व केलं आणि या संस्थांना एक ऊर्जित अवस्था आणून देण्याचं काम केलं. आणि या सर्व संस्थांमध्ये सर्वसामान्य माणसाला जो खऱ्या अर्थानं ज्याला समाजामध्ये काम करण्याची इच्छा आहे, समाजासाठी काहीतरी आपण करू शकतो ही तिची मानसिकता आहे, पण त्याला राजकीय पार्श्वभूमी नाही, त्याला राजकीय वलय नाही, अशा कार्यकर्त्यांना काकांनी एकत्र केलं आणि या ठिकाणी सत्तेच्या केंद्रस्थानामध्ये आणलं. कारण काकांनी जो